भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोच्या कामगिरीकडे आज संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिलंय, कारण आज एकाच वेळी इस्रो तब्बल एकशे चार उपग्रह अवकाशात प्रक्षेपित करणार आहे. पी एस एल व्ही या स्वदेशी बनावटीच्या प्रक्षेपकाच्या साहाय्यानं अवघ्या काही मिनिटात हे उपग्रह अवकाशात सोडण्यात येतील.
Satellites from customer countries, the Netherlands, Switzerland, and the United Arab Emirates.
Andhra प्रदेशच्या श्रीहरिकोटा केंद्रावरून हे उपग्रह प्रक्षेपित केले जाणार आहे. तब्बल एकशे चार उपग्रह एकाच वेळी प्रक्षेपित करण्याची ही जगातली पहिलीच घटना आहे.
Today's launch will take place at nine A M hundred orbit of
याआधी रशियानं सदोतीस वेळा उपग्रह एकाच वेळी पाठवून विश्वविक्रम प्रस्थापित केलाय.
circular four U
भारताकडून उपग्रह प्रक्षेपित करण्याचा खर्च इतर देशांच्या तुलनेत सर्वात स्वस्त आहे, म्हणून अनेक देशांचे उपग्रह देखील आज प्रक्षेपित केले जाणार.
fifty-seven.
एकशे चार उपग्रहांपैकी शहाण्णव उपग्रह हे अमेरिकेचे, पाच उपग्रह इस्रोचे, तर इस्रायल, कझाकिस्तान, नेदरलँड, स्वित्झर्लंड आणि संयुक्त अरब अमिरातीचे उपग्रह आज इस्रो प्रक्षेपित करणार आहे. पृथ्वीची देखरेख करणं, पृथ्वीवरच्या बारीक हालचाली टिपणं अशा अनेक गोष्टींची या उपग्रहांमुळे मदत होणार आहे. या सगळ्याची नेमकी वैशिष्ट्य काय असणार आहे त्यावर एक नजर टाकूया. सर्वाधिक उपग्रह वाहून नेणारं यान असेल. एकाच वेळी एकशे चार उपग्रह यातून वाहून नेले जातील. याआधी रशियाकडून एकाच वेळी सदोतीस उपग्रह सोडले गेले होते. आता भारताकडून एकाच वेळी तेवीस उपग्रहांचा विक्रम करण्यात आलेला होता. आणि या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत अरविंद परांजपे, संचालक नेहरू तारांगणचे. सर, हा जो विश्वविक्रम होतो याकडे तुम्ही कसं पाहता?
बघा, आपण खरं म्हणजे इस्रोचे संचालकच म्हणत होते की आम्ही ह्याच्याकडे विश्वविक्रम या दृष्टिकोनातनं बघितलंच नाही, कारण आपण जेव्हा हे पाठवायचे ठरवले, आपले कार्टोसॅट पाठवायचे ठरवले, तर तेव्हा ह्याच्यामध्ये जागा उपलब्ध होती म्हणून आपण इतर देशांचे सॅटेलाइट त्याच्यामध्ये घेतले.
हम्म हम्म
पण त्याचबरोबर हे तेवढंच खरं आहे की तीन वर्षापूर्वी जेव्हा असा अधिक अमेरिकेचा प्रयत्न होता मला वाटतं, आणि त्यांचा तो यशस्वी झाला नव्हता, तर एक आपल्या दृष्टीने आपण आपल्याला म्हणायला हरकत नाही की हा एक विक्रम जो विश्वविक्रम होईल तो आपल्याला एक फार मोठं समाधानकारक असणार आहे.
हम्म हम्म पण परांजपे सर, एकशे चार उपग्रहांपैकी शहाण्णव उपग्रह हे अमेरिकेचे आहेत, पाच उपग्रह इस्रोचे, इस्रायल, कझाकिस्तान, नेदरलँड इतर देशांनी सुद्धा हे उपग्रह भारताकडे दिलेले आहेत. एकंदरीतच त्या ठिकाणी इतर संस्था सुद्धा असताना भारताकडे म्हणजे भारताची बाजारपेठ आता उपलब्ध होतीये. भारताची निवड नेमकी होण्यामागचं कारण काय असू शकतं?
हो. बघा, हा ह्याचं ह्याचं कारण मात्र आपण सांगू शकतो त्याला एक म्हणजे की आपली जी किंमत आहे ती अमेरिकेच्या रॉकेटच्या माध्यमातून पाठवणाऱ्या पाठवणारी जी किंमत लागते त्याच्या एक एक तृतीयांश आहे. म्हणजे जर समजा अमेरिकेतल्या लोकांना आपले उपग्रह पाठवायचे असेल तर त्यांना आपल्या भारतातनं पाठवण्यापेक्षा तिप्पट खर्च येईल. आता ह्याच्यासाठी होतं काय की अमेरिकेचे जे काही नियम आहेत त्याप्रमाणे त्यांना ते उपग्रह जे आहे पाठवायचं असेल तर त्यांना एक वेगळी परवानगी घ्यावी लागते. आणि असं जेव्हा जेव्हा अमेरिकेचे आपण उपग्रह पाठवलेले आहेत तर तेव्हा आपल्याला त्यांची तिथल्या अमेरिकन लोकांना आपल्या स्पेस एजन्सीकडनं, म्हणजे ती काही संस्था आहे त्यांची, त्यांच्याकडनं त्यांना एक स्पेशल परवानगी घ्यावी लागते. आता झालं असं आहे की त्यांच्याकडे पाठवायला उपग्रह खूप जास्तीचे झालेले आहेत, पण रॉकेट तेवढे नाही आहेत आणि त्याचबरोबर त्यांना पाठवण्याची किंमत खूप जास्त आहे. अशा प्रकारे एक प्रकारे आपण बघतोय की ही जी बाजारपेठ आहे भारता भारत जी आहे ती काबीज करण्याच्या मार्गावरती आहे आणि ह्याचे ह्याची जाणीव त्या लोकांनाही झालेली आहे, नाही असं नाही. पण आज आपण ही जी बाजारपेठ आहे ती आपण फार मोठ्या प्रमाणात काबीज करतोय. आणि एवढंच नव्हे तर हे आपण वाचतोय आज सकाळपासून कालपासून की जवळजवळ अर्धी किंमत ही उपग्रह पाठवण्याची आपण आधीच इतरांच्याकडनं वसूल केलेली आहे.
हम्म हम्म.
त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सुद्धा हे आपल्यासाठी एक महत्वाचा प्रकल्प आहे की उपग्रह पाठवण्याच्या दृष्टिकोनातनं. आणि हे लोक का पाठवतात आपण हाही विचार केला पाहिजे की आपली यशस्वी जी मोहीम आहेत आतापर्यंत जवळजवळ आपल्याला असं म्हणायला पाहिजे की पहिले एक दोन पहिलं एक जे एक अयशस्वी झालं त्याच्यानंतर आपण कधी अयशस्वी झालोच नाही आहोत.
हम्म हम्म.
म्हणजे जी एक विश्वासार्हता आहे की आपण यांच्याकडे आपला उप उपग्रह दिला तर तो कक्षेमध्ये जाऊन बसणारच आहे. तर त्यामुळे आपले जे एक वजन जे आहे ते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणाने वाढत आहे.
हम्म हम्म.
आणि एकदा हे शंभर उपग्रह अवकाशात गेले की आपणच एक असा देश असू की ज्याच्या ज्यांनी हा एवढा मोठा विक्रम केलेला असेल.
निश्चितच. पण सर, यामध्ये आत्तापर्यंत अमेरिकेनं सदोतीस उपग्रह आत्तापर्यंत सोडलेले होते आणि आता भारत एकाच वेळेला त्याच्या तिपटीनं जवळपास एकशे चार उपग्रह सोडतोय. एकंदरीतच हे कितपत आव्हानात्मक असणार आहे सर? अगदी थोडक्यात, कारण की अवघा एक मिनिट आहे आपण त्या ऐतिहासिक क्षणाचे एक साक्षीदार होण्यासाठी.
हो, अगदी बरोबर आहे. आणि हे फार मोठं आव्हान आहे आणि इथे इस्रोच्या शास्त्रज्ञांनी त्याच्यासाठी लागणारा जो कम्प्युटर प्रोग्राम आहे तो केलेला आहे. आता हे अमेरिकेचे जे उपग्रह जे साधारण दहा सेंटीमीटर दहाच्या आकाराचे आहेत, पण ह्यांना सोडणं, प्रत्येकाला आपल्या आपल्या त्याच्या एकाच कक्षेत सोडणं, पण अशा प्रकारे सोडणं की त्यांची आपापसात टक्कर होऊ नये, हे प्रचंड मोठं आव्हान आहे. त्याच्यासाठी वेगळे कम्प्युटर बन प्रोग्राम तयार करण्यात आलेले आहेत.
हम्म हम्म.
अगदी ठरवण्यात आलेलं आहे की कुठला उपग्रह कुठल्या क्षणी कसा कसा जाईल. आणि आपण बघतो की साधारण दर दहा सेकंदाला एक उपग्रह जो आहे तो कक्षेत सोडण्यात येणार आहे. हे प्रचंड मोठं आव्हान आहे आणि आपण अशीच कल्प हे करूया की आज हे आपले शास्त्रज्ञ यशस्वी होतील ह्याच्यामध्ये.
Minus twenty-five seconds. E S two, E S two Ps are open. Minus twenty seconds.
निश्चितच सर, तुम्ही राहाच आपल्यासोबत. अवघी काही सेकंद राहिलेली आहेत, आपण या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होतोय.
Fifteen seconds. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, zero.
Plus one, two, three, four, five, six, seven, eight, nine, plus ten seconds.
Lift off normal. P three tracking.
A perfect liftoff as usual for P S L V, and you can see
R two tracking. P two tracking. R three tracking.
Plus fifteen seconds.
in all glory P S L V negotiating the dense atmosphere, all the strap-ons
P one tracking.
Plus twenty seconds.
firing well.
First stage performance normal.
जी हाँ, लगातार हमसे दूर जाता P S L V C पैंतीस अपनी गर्जना से आकाश में सन्नाटे को चीरता हुआ, जैसे विश्व की सारी मानवता के नाम भारत का ये शांतिदूत एक ही संदेश सुनाता हुआ सफलता के आसमान के सीने
Plus twenty-five seconds. Plus thirty seconds. Plus thirty-five seconds. Plus forty seconds.
तीन सौ बीस टन भारी चवालीस दशमलव चार मीटर ऊंचे इस प्रक्षेपण यान की ये उनतालीसवीं उड़ान, जिसमें सोलहवीं उड़ान है इस विस्तृत संवर्धित संस्करण।
Plus forty-five seconds. Plus fifty seconds. Plus fifty-five seconds.
Now all the six strap-ons functioning and the atmosphere is successfully negotiated.
Plus one minute.
In about ten seconds from now, we will see the first set of four ground lit strap-ons separated.
जी हाँ, जो ठोस करण जो को, कोर चरण होता है वो जमीन पर ही प्रक्षेपण के तीन सेकंड पूर्व प्रज्वलित हो जाता है।
Star one and two main auto. Ground lit strap on separated.
जी हाँ, बिल्कुल विलगाव हो चुका है जो स्ट्रैप-ऑन्स है उनका, और धीरे धीरे आप देख पा रहे होंगे कि यान अपने गंतव्य तक बिल्कुल फॉलो करता हुआ उसके अनुमानित पथ को
P two tracking S C three two.
सर, अखेर तो क्षण आला, एकशे चार उपग्रह भारताकडनं अवकाशात पाठवले गेले.
अवलोकन।
आता जर पुढचा टप्पा हा शंभर शंभरचा आला तर एक नवल वाटायला नको आपल्याला.
And we have steadily, steadily gaining altitude. Now we the relative velocity is two kilometers per second, and in about five, five to ten seconds, the first stage will complete its
Paranjpe sir,
हो, नमस्कार, बोला.
task, burn out and separate.
First stage separated.
Hello
Second stage engine started.
जी हाँ, आप Screen पर
Paranjpe sir, या पुढचा जर टप्पा शंभर शंभर
हॅलो,
हम घोषणा करते हैं कि कौन सा स्टेज जो है वो सफलतापूर्वक अलग हो चुका है।
एकंदरीतच सगळे उपग्रह पाठवण्याचा आला तर आपल्याला नवल नको वाटायला.
इस समय हम द्वितीय चरण के इग्निशन के बाद की कहानी आप तक पहुंचा रहे हैं।
अगदीच नको नवल वाटायला, कारण आणि ह्याच्यामध्ये आपण एक दुसराही असाही भाग बघूया की नुसते हे उपग्रह वेगवेगळ्या देशांचे आहेत, पण आपण हेही बघितलं गेल्या वर्षभरामध्ये की इस्रोनी जवळजवळ सहा सात कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी बनवलेले उपग्रह पाठवलेले आहेत. त्यामुळे आपण एका वेगळ्या प्रकारे आपण ह्या क्षेत्रात पदार्पण करत आहोत. आपण कॉलेजच्या किंवा युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांना आपण ह्याच्यामध्ये मदत करत आहोत. त्याचबरोबर पुढच्या महिन्यामध्ये सार्कचा जो आहे उपग्रह जो गेल्या गेल्या वेळेस पंतप्रधान प्रधानांनी सांगितला होता की एक भेट जी आहे सार्क देशांना तो आपण पाठवतोय. म्हणजे एक प्रकारे आपण अशा दृष्टिकोनात अशा बघतोय की हे जे एक अंतराळ क्षेत्र आहे ते एक प्रकारे आपण काबीज केल्यासारखं त्याच्यामध्ये आपण शिर शिरतो आहोत. पण आता हे सगळं बोलताना आणखीन एक आपण विसरता कामा नये की हे जे क्षेत्र जे आहे ह्याच्यामध्ये एकमेकांशी मैत्री किंवा एकमेकांच्या बरोबर चालण्याची पण तेवढीच गरज आहे. कारण जे इस्रोचे पुढची जे काही जे टप्पे आहेत त्याच्यामध्ये जसं की शुक्राच्या दिशेने उपग्रह पाठवणं, मंगळाच्या दिशेने पाठवणं किंवा मंगळावरती रोव्हर उतरवणं, तर ह्याच्यामध्ये एकमेकांना सहाय्य करण्याची गरज आहे.
हम्म.
एका क्षेत्रामध्ये फ्रान्सचे शास्त्रज्ञ आपल्याबरोबर सहकार्य करत आहेत, अमेरिकेचे करत आहेत. तर नुसतंच आपण एक हे निश्चित आहे, हा आपल्या देशासाठी फार मोठा अभिमानाची बाब आहे की आपण एवढा मोठा पुढाकार घेतलेला आहे. आणि हे असं एक विस
हम्म. बोला सर, बोला.
A perfect liftoff as usual for P S L V.
हा मला हा तर एकमेकांच्या बरोबर काम करूनच आणि थोडंसं म्हणजे की मानवतेसाठी सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये आपण बघतो की एकमेकांना मदत करून आपण जे सॅटेलाइट पाठवतो.
You can see P S L V
कारण आता आपल्या ह्या इस्रोचा आजचा जो एक मुख्य सॅटेलाइट जो आहे, जो मुख्य प्रवासी आहे ह्या यानामधला, तो म्हणजे की कार्टोसॅट आहे.
हम्म, हम्म.
आणि कार्टोसॅटचं इतकं प्रचंड महत्त्व आहे की आपल्याला एक प्रत्येक जवळजवळ आपण बघतो की हा कार्टोसॅट एक मीटर ते एक मीटरच्या परिसरातलं अचूक आपल्याला नोंदणी देतोय. म्हणजे जर समजा एखाद्या कुठल्या ठिकाणी जर समजा दोन गाड्या असतील तर ते आपल्याला अगदी स्पष्ट दिसू शकतील एवढ्या जवळजवळ पाचशे किलोमीटर उंचीच्या अंतरावरनं. आणि
हम्म, हम्म.
all the six strap-ons functioning, the atmosphere is successfully negotiated.
हा म्हणजे एक piece म्हणजे आपण शांतीच्या परिस्थितीमध्ये तर उपयोग आहेच, पण अर्थात war किंवा युद्धाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला इतर देशांची काय हालचाल आहे ह्याची अचूक म्हणजे
In about ten seconds from now, we will see the first set of four ground lit strap-ons separated.
हम्म, हम्म.
अक्षरशः मीटरच्या अंतरावरची अचूक आपल्याला माहिती मिळू शकेल.
हम्म, हम्म.
अख्ख्या म्हणजे एक आपण जर बस बघितली तर आपल्या बसेची बसची जी लांबी आहे ती काही मीटर असते, तर इतक्या अचूकपणे आपल्याला हे माहिती मिळू शकेल. त्यामुळे आपण युद्धाच्या क्षेत्रात म्हणजे संरक्षणाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आपली एक स्वायत्तता होणार आहे.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर आपले इस्रोचे जे
A perfect liftoff as usual for P S L V.
जीपीएसचे जे satellite
You can
हम्म, हम्म, हम्म.
आहेत, आतापर्यंत आपण सर्वजण जे आहोत त्या अमेरिकेच्या GPS satellite बरोबर आपण त्यांचा आपण वापर करतो, आपल्या मोबाईलवरती त्यांचे ॲप्स
see in all glory P S L V negotiating the dense atmosphere, all the strap-ons functioning well.
हम्म, हम्म, हम्म.
आहेत. आता आपल्या भारताच्या जीपीएसचे ॲप्स असतील. आणि तुम्ही असं बघा की आज हे कॉमन झालेलं आहे की तुम्ही टॅक्सीमधनं जरी जाणला असाल, काही प्रायव्हेट टॅक्सीज आहेत की त्याच्यामध्ये तुम्हाला घरी बसल्या कळू शकतं की तुमची टॅक्सी किंवा तुमचा प्रवासी जो आहे तो नेमका कुठे आहे ते. तर ह्या सर्व दृष्टिकोनातनं ही जी प्रगती आहे ही एक फार महत्वाची आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता तुम्ही जर सुरुवातीला म्हणालात की ह्यापुढे शंभर काय दोनशे सॅटेलाइट सुद्धा आपण पाठवू शकू. आणि कदाचित आपल्या प्रेक्षकांना आठवत असेल की शास्त्रज्ञांनी इतर म्हणजे आपल्या विश्वामध्ये इतर ठिकाणी शोध जीवनाचा शोध घेण्यासाठी जे प्रयत्न केले ते nano satellites, micro satellites असे हे मोठ्या संख्येने पाठवणं म्हणजे हे एक आपली पृथ्वी सोडून पृथ्वीच्या पलीकडे जाण्याच्या दिशेने सुद्धा एक हा एक फार मोठा पाऊल आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही.
Now all the six strap-ons functioning, the atmosphere is successfully negotiated. In about ten seconds from now, we will see the first set of four ground lit strap-ons separated.
आणि शेवटी तर हे येतच की तुम्ही अत्यंत अचूकपणे जेव्हा एवढे satellites पाठवता तेव्हा ते तुमची तर एक विश्वासार्हता ते वाढते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणखीन एक सांगायचं म्हणजे की लोक आम्हाला विचारतात आहे
A perfect liftoff
हम्म, हम्म, हम्म.
की इतक्या मोठ्याने satellite टाकल्या पाठवल्यावरती, कक्षेमध्ये स्थापित केल्यावरती त्यांची आपापसात टक्कर तर होणार नाही ना, किंवा
as usual for P S L V. You can see in all glory P S L V negotiating the dense atmosphere,
हम्म, हम्म.
टक्कर होऊ शकेल का?
well.
तर आपण बघतो की पाचशे किलोमीटर उंचीवरती जर आपण पृथ्वीचा जो परीघ बघितला त्या कक्षेचा, तो काही कोटी किलोमीटरचा असा आहे मोठा हा परीघ. आणि ह्याच्यामध्ये आपले हे जे सॅटेलाइट आहेत ते अगदी जवळजवळ दहा सेंटीमीटर किंवा काही मीटर आकाराचे एवढे सॅटेलाइट आहेत. तर त्यांची टक्कर होण्याची शक्यता तशी फार कमी आहे, पण ती होऊ नये म्हणून सुद्धा त्यांनी जे मगाशी मी म्हटलं की कम्प्युटर प्रोग्रामिंग केलेले असतात की अशा पद्धतीने की त्यांची आपापसात टक्कर होऊ नये, त्यांची आपापसामध्ये गती कशी आहे हे निश्चित व्हावे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि शेवटी अर्थ हे पण आहे की प्रत्येक सॅटेलाइटचं आपापलं एक वेळ असते कार्य करण्याची, त्याचं ठराविक कार्य कालावधीपर्यंत तो काम करतो.
हम्म, हम्म.
तर अशा पद्धतीने आता कार्टोसॅटचं मला वाटतं आयुष्य त्यांनी साधारण पाच वर्ष सांगितलेलं आहे, पण येत्या पाच वर्षामध्ये आणखीन ह्याच्यामध्ये मोठे मोठ्या प्रका प्रमाणात प्रगती होईल.
हम्म, हम्म.
कदाचित आपण एक मीटरपेक्षा सुद्धा कमी अंतरावरची गोष्ट आपण शोधू शकू. तर अशा दृष्टिकोनातनं अंतराळात आपला प्रवेश हा फार महत्वाचा आणि मोठा ठरतो.
हम्म, हम्म. निश्चितच सर, खूप खूप धन्यवाद. अगदी सोप्या आणि साध्या शब्दामध्ये तुम्ही या एबीपी माझाच्या प्रेक्षकांपर्यंत ही सगळी माहिती पोहोचवली त्याबद्दल आणि गप्पांबद्दल. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. मात्र भारतानं पुन्हा एकदा यशस्वी भरारी घेतली आहे, त्याच क्षणाचे आपण साक्षीदार होऊयात.
Four, three, two, one, zero, plus one, two, three, four, five, six, seven, eight, nine, plus ten seconds.
Normal. P three tracking.
A perfect liftoff as usual for P S L V, and you can see
Auto tracking. P two tracking. R three tracking.
Plus fifteen seconds.
in all glory P S L V negotiating the dense atmosphere, all the strap-ons firing well.
Plus twenty seconds.
First stage performance normal.
जी हाँ, लगातार हमसे दूर जाता P S L V C अपनी गर्जना से आकाश के सन्नाटे को चीरता हुआ, जैसे विश्व की सारी मानवता के नाम भारत का ये शांति दूत एक ही संदेश सुनाता हुआ कि सफलता के आसमान असीमित हैं।
Plus twenty-five seconds. Plus thirty seconds. Plus thirty-five seconds. Plus forty seconds.
तीन सौ बीस टन भारी चवालीस दशमलव चार मीटर ऊंचे इस प्रक्षेपण यान की ये उनतालीसवीं उड़ान, जिसमें सोलहवीं उड़ान है इस विस्तृत संवर्धित संस्करण में।
Plus forty-five seconds. Plus fifty seconds. Plus fifty-five seconds.
Now all the six strap-ons functioning and the atmosphere is successfully negotiated.
Plus one minute.
In about ten seconds from now,